नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त
सर्वसामान्यांना दिलासा देणारी इलेक्ट्रिक हातगाडी, मंत्री भरत गोगावले यांचा
आपल्या महाराष्ट्र
काळेंनी आपण स्वागत करूयात मानाचा हा शेला पैठणीचा.
विश्वास. छत्रपती संभाजीनगर. देशाचे कणखर नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी गोरगरीब हातगाडी चालकांना भारत वीर इलेक्ट्रिक गाड्यांचे वितरण करण्यात आले. ही सर्वसामान्यांना दिलासा देणारी मोठी गोष्ट आहे, असा खास विश्वास राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केलाय.
या ठिकाणी विनंती आहे सुयोगजी चांडक, निर्माते स्मार्ट पुश ई हातगाडी, आपण मंचावर सन्माननीय लोकप्रिय खासदार संदीपानजी भुमरे साहेब यांचं स्वागत करावं.
क्रांती चौकात वायबी फाउंडेशनतर्फे पाच लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात या गाड्यांचे वितरण करण्यात आले.
सुयोगजी चांडक, निर्माते स्मार्ट पुश ई हातगाडी, स्वागत करत आहेत संदीपानजी भुमरे साहेबांचं.
यावेळी खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे, वायबी फाउंडेशनचे योगेश भुतडा, युवा सेना शहर प्रमुख ज्योतिराम पाटील, भरतवीर इलेक्ट्रिकलचे ऋषिकेश जोशी, सचिन मुळक, रिपाईचे मराठवाडा प्रमुख कुंदन लाटे, किशोर पवार आदी
महाकाल प्रतिष्ठानचे सौरभजी यादव यांना सुद्धा विनंती करतो आपण व्यासपीठावर.
यानंतर मी विनंती करेल श्री ज्योतिरामजी पाटील यांना आपण मंचावर शिवसेना नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख तथा आमदार आदरणीय विलास बापू भुमरे यांचं स्वागत करावं.
मान्यवर उपस्थित होते. रघुनाथ शिंदे, उषा काळे, रामभाऊ चौधरी, रमेश आगडे, रमेश बेद्रे यांना या पाच लाभार्थ्यांना इलेक्ट्रिक हातगाड्यांचे वितरण करण्यात आले.
श्री ज्योतिरामजी पाटील.
दुचाकी किंवा इतर वाहनांना जसे विविध बँकांकडून किंवा शासनाकडून अर्थसहाय्य, सबसिडी दिल्या जाते, त्याचप्रमाणे या इलेक्ट्रिक गाड्या हातगाडी चालकांनाही अर्थसहाय्य करावे, अशी अपेक्षा इलेक्ट्रिक हातगाडीचे आविष्कार करणारे अभियंता सुयोग चांडक व ऋषिकेश जोशी यांनी व्यक्त केली.
विलास बापू भुमरे साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, लाभार्थी आहेत श्री रघुनाथ रामभाऊ शिंदे, उषाजी भोजीराज काळे, रामभाऊ भागोजी चौधरी, रमेश श्रावण आगळे तथा रमेश सखाराम बे काळेंनी आपण स्वागत करूयात मानाचा हा शेला पैठणीचा.
तसेच लवकर आम्ही आरोग्याच्या बाबतीतही क्रांती आणणार आहोत. आमचे काम चालू आहे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना याचा फायदा होईल, मग योग्य निदान त्यांना करणे सोपे जाईल, असे ऋषिकेश जोशी यांनी सांगितले.
या ठिकाणी विनंती आहे सुयोगजी चांडक, निर्माते स्मार्ट पुश ई हातगाडी, आपण मंचावर सन्माननीय लोकप्रिय खासदार संदीपानजी भुमरे साहेब यांचं स्वागत करावं. सुयोगजी चांडक, निर्माते स्मार्ट पुश ई हातगाडी, स्वागत करत आहेत संदीपानजी भुमरे साहेबांचं.
महाकाल प्रतिष्ठानचे सौरभजी यादव यांना सुद्धा विनंती करतो आपण व्यासपीठावर.
यानंतर मी विनंती करेल श्री ज्योतिरामजी पाटील यांना आपण मंचावर शिवसेना नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख तथा आमदार आदरणीय विलास बापू भुमरे यांचं स्वागत करावं. श्री ज्योतिरामजी पाटील.
रोहितजी चंद्र.
विलास बापू भुमरे साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, लाभार्थी आहेत श्री रघुनाथ रामभाऊ शिंदे, उषाजी भोजीराज काळे, रामभाऊ भागोजी चौधरी, रमेश श्रावण आगळे तथा रमेश सखाराम बे.
मराठवाडा मुक्तीसंग्राम आणि आजचा हा शुभ दिवस की या दिवसाचं औचित्य साधून आणि बरोबर आपल्या देशाच्या कणखर नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा जन्मदिवस आणि याचं औचित्य साधून आज या इलेक्ट्रिकवरती चालणाऱ्या हातगाड्यांचं वाटप भुतडा आणि यांच्या मित्रपरिवारांच्या माध्यमातून गरीब होतकरू लोकांना आपण देणार आहोत मामांच्या शुभ हस्ते. मंडळी, आज जो
मित्रांनो, आज खरं तर योगेशजी भुतडांचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे, कारण की आपल्या या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक अतिशय सामाजिक स्तुत्य कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. कारण की आपल्या गोरगरिबाला ज्यावेळेस हातगाडा लोटा लागतो त्यावेळेस त्याची त्याला कसरत माहिती आहे, कशी कसरत करावी लागते, तर त्यांच्यासाठी इलेक्ट्रॉनिक हातगाडा या ठिकाणी त्यांनी वितरण कार्यक्रम ठेवला. मी सर्वांच्या वतीनं योगेशजी भुतडांचा धन्यवाद देईल आणि त्यांनी जे कार्य हाती घेतलं असंच कार्य सतत चालू ठेवावं. त्यांच्या पाठीशी बरेचसे रे भुमरे साहेब आहे, त्याच्यामुळे.
लाल चांडक आहे. मी म्हणजे दोन हजार पाचमध्ये इंजिनिअरिंग पासआउट झालेलो आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये कोविडच्या काळात मी लोकांना बघितलं की ते स म्हणजे सत्तर वर्षापासून ते हातगाडी ढकलत आहेत, पण त्यांच्यासाठी काही नवीन नाही झालेलं आहे. हातगाडीमध्ये नवीन ऑप्शन डायरेक्टली म्हणजे इलेक्ट्रिकल गाडी आहे, त्याचं म्हणजे कॉ कॉस्टिंग फार जास्त आहे, ते अडीच ते तीन लाख रुपये आहे. डायरेक्ट हातगाडीपासून इलेक्ट्रिक गाडी घेणं एवढं सोपं नव्हतं. तर त्या लोकांसाठी मी मध्ये काही ना काही कर ऑप्शन काढण्यासाठी दोन हजार एकोणीसपासून काम करतो आहे. दोन हजार चोवीसमध्ये या प्रोडक्टचं मला अप्रुव्हल भेटलेलं आहे आणि त्याचं पेटंट पण भेटलेलं आहे. म्हणजे आता या लोकांना ढकलायची गरज पडणार नाही. एका चार्जिंगमध्ये ही गाडी चाळीस एक चाळीस किलोमीटर चालते आणि म्हणजे याला लाईट आणि हॉर्न पण दिलेला आहे. म्हणजे ते रामाने म्हणजे हा प्रोडक्ट डिझाईन केलेला आहे आणि फ्युचरमध्ये मी अजून त्याचं इम्प्रूव्हमेंट कर करत आहे. Thank you.
चालकांनाही अर्थसहाय्य करावे अशी अपेक्षा इलेक्ट्रिक हातगाडीचे आविष्कार करणारे अभियंता सुयोग चांडक व ऋषिकेश जोशी यांनी व्यक्त केली. तसेच लवकर आम्ही आरोग्याच्या बाबतीतही क्रांती आणणार आहोत. आमचे काम चालू आहे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना याचा फायदा होईल, मग योग्य निदान त्यांना करणे सोपे जाईल, असे ऋषिकेश जोशी यांनी सांगितले.